गावात पेठेकडे जाणाऱ्या चौकात बजाबाचे हॉटेल होते. चौक मुख्य रस्त्यावरचा होता. एक रस्ता गजबजलेल्या पेठेकडे जात होता, तर दुसरा सिनेमा थिएटरकडे वळला होता. पलीकडे शाळा होती. तमाशाचे थिएटर पण लांब नव्हते. आठवड्याचा बाजार भरला म्हणजे तो चौकापर्यंत जायचा. सांगायची गोष्ट अशी की बजाबाचे हॉटेल अगदी मोक्याच्या ठिकाणी होते. गिऱ्हाईकांची सदैव वर्दळ असायची. जाता येता माणसं आत शिरत, चहा पीत. हौसी माणसं तुपाने थपथपलेला शिरा खात, गरमागरम जिलेबी खात. ओरडून ओरडून हॉटेलातल्या पोरांचे घसे सुकून जात. बजाबा गल्ल्यावर बसल्या बसल्या पैशाची देवाणघेवाण करून करून थकून जाई. एकूणच त्याचे उत्तम चालले होते. बघता बघता लहानशा हॉटेलचे रूपांतर आता चांगल्या प्रशस्त हॉटेलात झाले होते. नवीन टेबले, नवीन बाकडी, नवे फोटो, प्रत्येक गोष्ट बजाबा दणक्यात आणत होता आणि हॉटेलची कळा आणखीनच वाढत होती. त्याबरोबर गिऱ्हाईकही वाढत होते. पैसा तर दणकून मिळत होता. हे सगळे चांगले घडत होते हे खरे, पण बजाबाला मनस्ताप देणाऱ्या गोष्टीही वाढत होत्या. हॉटेल वाढले तशी हॉटेलातली पोरेही वाढली. त्यांची नाना व्यसने, अनेक कटकटी, भांडाभांडी, चोऱ्यामाऱ्या. ही पोरे चोरून मारून हॉटेलातला चांगला स्वादिष्ट माल घशाखाली उतरवीत हे बजाबाला कळले होते. स्वयंपाकघरातल्या कोठीच्या खोलीतला माल अलीकडे बेपत्ता होतो हेही त्याच्या कानावर आले होते. आपण गल्ल्यावर नसलो म्हणजे ही पोरं तयार मालावर दाबून हात मारतात हेही त्याला माहीत झाले होते. पण त्याची त्याने फारशी दखल घेतली नव्हती. हॉटेल चांगले चालले आहे ना, धंदा झकास होतो आहे ना, मग जाऊ द्या. या गोष्टी थोड्याफार चालायच्याच. अहो, जो तळे राखील तो पाणी चाकणारच की, अगदीच कसा कोरडा राहणार, असा विचार करून तो गप्प बसत होता. अधूनमधून पोरांना दम भरीत होता, एखाद्याला हाकलून देत होता. पण यापेक्षा अधिक काही करावे असे त्याच्या मनात कधी आले नव्हते. पण आज मात्र त्याच्या अंगाचा भडका उडाला होता. त्याची एरवीची सहनशक्ती अगदी संपुष्टात आली होती. नुकतेच त्याने नवीन ग्लास, फुलपात्र, पेले, डिशेस यांची ऑर्डर दिलेली खोकी माडीवर येऊन पडली होती. त्यातील जवळजवळ निम्मा माल गडप झाला होता आणि हॉटेलातला एक पोरगा कालपासून बेपत्ता होता.
जवळजवळ पाच हजारांचा तरी माल असेल. आता मात्र कहर झाला होता. हे सहन करणे शक्य नव्हते. या पळून गेलेल्या पोरानेच हा माल घेऊन पोबारा केला आहे हे नक्की. माल तर मिळवलाच पाहिजे, पण या पोरालाही खडी फोडायला पाठवले पाहिजे. नाहीतर या गोष्टी वाढत जातील आणि आपल्याला अशाने एक दिवस दिवाळे काढावे लागणार. चिडलेल्या बजाबाने असा विचार केला आणि तरातरा बाहेर जाऊन पोलिसात वर्दी दिली. पोलीस ठाण्यात नेहमीचेच वातावरण होते. साहेब अजून आलेले नव्हते. केव्हा येतील हे कोणीच सांगू शकत नव्हते. एका दरोड्याच्या तपासासाठी ते बाहेरगावी जायचे होते. बहुधा ते तिकडेच गेले असतील अशी कानावर आलेली एक बातमी एका कॉन्स्टेबलनेच बजाबाला सांगितली. एक वयस्क शिपाई बुवा डेस्कपाशी बसून काहीतरी लिहित होता. आसपास काय चालले आहे याची त्याला अजिबात पर्वा नव्हती. एक दोन तरणे ताठे शिपाई उगीचच आत बाहेर करीत होते. ते कोणत्या तरी कामात गुंतले असावेत याचा तर्क कुणालाही करता येणे कठीण होते. गावातील चार दोन मंडळी जमली होती. त्यांच्या काहीतरी तक्रारी ऐकत ठाणे अंमलदार बिडी ओढत होते. बजाबाची तक्रार तोंडी ऐकून घेतल्यावर काळे पांढरे केस झालेले, उंटाप्रमाणे मान असलेले ठाणे अंमलदार बिडीचा शेवटचा झुरका घेऊन आणि थोटूक जमिनीवर विझवीत म्हणाले, म्हणजे चोरी झाली म्हणता? अहो, चार पाच हजाराचा माल गेला. बजाबा कळवळला. काय काय होता माल? नवीन ऑर्डर दिली होती. पेले, ग्लास, काचेच्या ताटल्या. तुमचं काय स्टोअर फेअरचं दुकान आहे का? दुकान नाही, हॉटेल आहे. अहो, प्रसिद्ध आहे ना गावात. असं कुठलं? The new Bajrang hotel, आपल्या पेठेच्या कॉर्नरला. हा हा, ते हॉटेल. ठाणे अंमलदाराचे डोळे एकदम चमकले. अरे, प्रसिद्ध आहे हॉटेल ते. म्हणजे बजाबा सोनकेकर? होय, मीच तो. बजाबाला त्याही परिस्थितीत बरे वाटले. मग काय, तुमची कंप्लेंट लिहून घेतलीच पाहिजे. चार पाच हजारांचा माल म्हणजे काय चेष्टा आहे? अहो साहेब, तेच म्हणतो मी. बरं, असं करा, बाहेर जाऊन दुकानातनं एक दस्ताभर कागद घेऊन या. दस्ताभर कागद? अहो ते कशाला? बजाबाची क्यू केल्याप्रमाणे दृष्टिक्षेप टाकून ठाणे अंमलदार बोलले. अहो, इथं ठाण्यावर कागद आहेत कुठं? सारख्या जनतेच्या तक्रारी, अगदी लाईन लागती. सगळे सरकारी कागद खलास. आम्ही तरी कुठून दर खेपेला आणणार?
तेही खरंच, बजाबाने मान डोलवली. आणतो आता जाऊन, त्याच्याबरोबर पेन पण घेऊन येतो शाई भरून. मग तर बेस्टच काम. या घेऊन. आणि असं करा, एक कॅप्सनचं पाकिट बरोबर असू द्या. आईला ह्या बेकार बिड्या वडून वडून कंटाळा आलाय. आणि एक डबडं काड्याचं. जवळच उभा असलेला एक हाडकुळा शिपाई बोलला. हा, आणतो आणतो, असं बजावून बजाबा उठला आणि बाहेर पडला. त्याने दुकानातून कागद, पेन या महत्त्वाच्या वस्तू खरेदी केल्या. मग कॅप्सनची एक सोडून दोन पाकिटं खरेदी केली. काड्यापेटी पण घेतली. या सर्व वस्तू घेऊन तो परत ठाण्यात आला तेव्हा तेथे जनतेची गर्दी अंमळ वाढलेलीच होती. या गडबडीत ही सर्व तक्रार लिहून घेणे या गोष्टीला बराच वेळ लागेल. तेव्हा आपण तुमच्या हॉटेलमध्येच बसू, एकदा सगळे निरीक्षण करू आणि मग तिथेच तक्रार लिहून घेऊ, असे अंमलदार साहेबांनी सुचवले. बजाबालाही ती सूचना योग्य वाटली. मग अंमलदार जवळ उभ्या असलेल्या शिपायाला म्हणाला, खंडू, तू काय करतोस? बोला की साहेब, काय करू? खंडूने नम्रतेने विचारले. तू कागद पेन घेऊन पुढं जा, कंप्लेंट लिहून घे. तोवर मी इथली जनतेची कामं आटोपून येतोच तिकडे. होय साहेब, चला. खंडूने बजाबाला इशारा केला तेव्हा बजाबा उठला. दोघेही हॉटेलकडे गेली. बजाबा हॉटेलकडे नसल्यामुळे नेहमीचा गोंधळ झालाच होता. एक जुना नोकर गल्ल्यावर होता, पण अलीकडे त्याचाही भरवसा बजाबाला वाटेनासा झाला होता. गल्ल्यातले पैसे कमी होतात अशी त्याला शंका येत होती. त्यामुळे हॉटेलमध्येच बसून तक्रार सांगावी, येथेच चौकशी व्हावी हे त्यालाही सोयीचे वाटले. माडीवर जाऊन बजाबाने नवीन आणलेल्या मालाची खोकी खंडूला दाखवली. किती आणि कोणता माल गेला हेही त्याने सांगितले. मग दोघेही खाली हॉटेलमध्ये आले. खंडू गल्ल्याशेजारी बाकड्यावर बसला. त्याने कागद पेन सरसावले. पहिली प्रास्ताविक माहिती लिहून त्याने विचारले, बरं, काय काय माल गेला ते डिटेलवार सांगा बरं. बजाबा म्हणाला, अहो नक्की मी तरी कसं सांगणार? ग्लास काचेचे, पेले स्टेनलेसचे, झालंच तर. प्रत्येक ॲटम वेगळा सांगा. ग्लास किती, पेले किती? ते मोजून बघावं लागेल. बरं, मग अंदाजे सांगा की. असे म्हणून आपण फार मोठी सूट दिली आहे अशा दृष्टीने खंडूने बजाबाकडे पाहिले. बजाबाने अंदाजाने काही आकडे सांगितले. ती सर्व माहिती लिहून झाली. बेपत्ता पोराचा संशय झाला. सर्व तक्रार लिहून झाल्यावर बजाबाने त्या वेड्यावाकड्या अक्षरात एक सही ठोकली. मग खंडू खुश होऊन हसला.
आता काय काळजी करू नका बजाबा, तुम्ही बराबर त्या पोराला धरून आणू आणि माल ही हुडकून काढू तुमचा. तसं झालं तर बरं होईल. आता ठाणे अंमलदार येतीलच, सगळी कंप्लेंट नीट बघून घेऊन जातील. मग एन्क्वायरी सुरूच बघा लगेच. मग काय हरकत नाही. बरं, आता गरम काय आहे? बजाबाला पहिल्यांदा हा प्रश्नच कळला नाही. मग त्याच्या ध्यानात आले की हॉटेलातील खाद्यवस्तूंपैकी गरम काय आहे असा याचा अर्थ आहे. तो उत्साहाने म्हणाला, घ्या ना, काय पाहिजे? गरम शिरा आहे, भजी आहे, झालंच तर बटाटे वडा आणि मिसळही आहे. आणा थोडं थोडं, सगळंच आणा. बजाबाने लगेच ऑर्डर दिली. खुद्द मालकाचीच ऑर्डर. मग काय पाहिजे? सगळेच पदार्थ खरोखरीच गरमागरम तर आलेच, पण अगदी ताटल्या भरून भरून आले. खंडूने ते पदार्थ नीट टेबलावर मांडून घेतले. मग एकेका पदार्थाचा सवडी सवडीने समाचार घेतला. त्याने सगळे खाणे संपवले. वर ग्लासभर पाणी ढोसले आणि ढेकर देऊन तो म्हणाला, वा बजाबा, मस्त माल आहे हा तुमचा. उगीच नाही हॉटेल चाललेलं. गरम जिलेबी केव्हा? सकाळी असती का? हा, सकाळी असती. मग सकाळीच येईन कवा तरी. या की केव्हाही. बजाबा असे म्हणाले खरे, पण त्याच्या बोलण्यात मगाचा उत्साह नव्हता. खंडू म्हणाला, आता तुम्ही काळजी करू नका, कंप्लेंट दाखल झालीच. आता तपासाचं काम आमचं. कुठं पाताळात दडला असला पोऱ्या तरी धरून आणू. आता माल थोडाफार इकडचा तिकडचा होईल, पण तरी बी काढू हुडकून. पोलीस खातं म्हणजे समजलात काय तुम्ही? खंडूने मग पोलीस खात्याचे महत्त्व बजाबाच्या मनावर चांगल्या तऱ्हेने ठसवले. त्यावरून बजाबाला पुष्कळ नवीन गोष्टी समजल्या. सरकारचे पोलीस खाते हे फार विलक्षण सामर्थ्य असलेले खाते असते. एकदा का पोलिसांनी तपास सुरू केला की सगळे गुन्हेगार थरथर कापू लागतात. बहुतेक सगळे सापडतातच. काही गुन्हेगार तर आपणहून पोलिसांना स्वाधीन होतात. बहुतेक जण ताबडतोब गुन्हा कबूल करतात. एखादा ना कबूल करणारा निगरगट्ट भेटलाच तर मग पोलिसांच्या जवळ फार प्रभावी शस्त्रे असतात. पोलिसाने एक थप्पड मारली की गुन्हेगार निम्मा खलासच होतो. दुसऱ्या थपडेला तो धडाधड बोलायला लागतो. आणि कंबरड्यात एक लात घातली तर ती लात इतकी प्रभावी असते की न केलेला गुन्हा देखील तो झटकन कबूल करतो. केलेल्या चोरीचा माल तर तो स्वाधीन करतोच, पण त्यात नसलेला इतर मालही तो देऊन टाकतो. पोलीस खात्याचा महिमा हा असा आहे. मात्र एक अडचण असते. पोलिसांची संख्या कमी आणि जनतेच्या तक्रारी असंख्य.
गुन्हे अगणित, म्हणून आपल्या गुन्ह्यांची चौकशी लवकर व्हावी असे वाटत असेल तर पोलिसांना थोडे खुश करावे लागते. त्यात हयगय होता कामा नये. खंडूने ही माहिती बजाबाला समजावून सांगितली. तेवढ्यात ठाणे अंमलदारही हॉटेलमध्ये येऊन पोचले. आपली उंटासारखी मान इकडे तिकडे फिरवून त्यांनी पहिल्यांदा हॉटेलचे बारकाईने निरीक्षण केले. कोण काय काय खात आहेत हे एकदा नीट निहाळून पाहिले. मग एका स्वतंत्र बाकड्यावर त्यांनी मुक्काम ठोकला. एक सिगारेट शिलगावून ते खंडूला म्हणाले, हं, काय काय कंप्लेंट लिहून घेतली? होय साहेब, सगळं कंप्लीट झालं काम. खंडूने मोठी ढेकर दिली. बघू. अंमलदारांनी हातात कागद घेऊन सगळा मजकूर एकदा नीट डोळ्याखालून घातला. मग बजाबाकडे मोर्चा वळवला. काय नाव काय म्हणालात? कुणाचं? माझं? बजाबा आबा सोनकेकर. बजाबाने तत्परतेने आपले संपूर्ण नाव सांगितले. तुमचं नव्हे हो, तुमचं काय करायचं आहे घेऊन, त्या पोराचं म्हणतो मी. हां हां, बाळू, बाळू महादेव. आडनाव? आडनाव माहीत नाही हो. काय पोरं कामाला ठेवता आणि आडनाव माहीत नाही? कमाल झाली राव तुमची. बरं, त्या पोराचा एखादा फोटो बिटो आहे काय? फोटो? बजाबाने तोंड वासले. अहो फोटो कुठला साहेब? मग आम्ही तपास कशाच्या आधारावर करणार? बरं, चौकशी करा, काढलेला असतो एखादा फोटो, मिळाला तर पाठवून द्या. बरं, पाठवतो. बजाबाने मुंडी हलवली. अंमलदारांनी आणखी मग इकडे तिकडे चौकशी केली. मग ते एकदम म्हणाले, बरं, आता काय आहे गरम? बजाबा एकदम दचकलाच. आता याही साहेबाचा सगळा फराळ इथेच होणार हे त्याच्या लक्षात आले. मग त्याने पुन्हा मनाशी विचार केला, खाल्ले तर खाऊ दे, खाऊन खाऊन किती खाणार? एकदा पोलिसात तक्रार नोंदवल्यावर त्यांची एवढी बाडदास ठेवावीच लागणार, त्यात कुरकुर करण्यासारखं तसं काय आहे? असा मनाशीच विचार करून तो म्हणाला, आहे ना साहेब, गरम शिरा आहे, भजी आहे, बटाटे वडा आणि मिसळही आहे. छान, आणा काय असेल ते. अंमलदार साहेबांनी स्थितप्रज्ञ मुद्रेत सांगितले. डिंक लाडू आहेत का? आहेत ना. मग तोही आणा. बजाबाने पुन्हा ऑर्डर दिली. पुन्हा पहिल्याप्रमाणे भरगच्च बशा आल्या. त्यांनीही एकेका बशीचा मोठ्या कौतुकाने आस्वाद घेतला. सगळे खाणे संपल्यावर बजाबाने पान मागवले. ते तोंडात टाकून लाल चोथा तोंडात घोळवीत अंमलदार म्हणाले, बराय, आम्ही जातो, पण एक सांगतो. काय?
शंभर हिश्शानी त्या पोराचंच हे काम, दुसरा कोणी चोर नाही. त्याला धरलं की झालंच काम. अहो तेच तर म्हणतोय मी साहेब. हा, आता त्याच्याकडं बघतोच आम्ही. काही हरकत नाही, थोडा वेळ लागेल पण काम होऊन जाईल तुमचं. अधूनमधून इथं येऊन जाऊ आम्ही. हा, या ना साहेब. पोलीस मंडळी सर्व निघून गेली. बजाबाही आपल्या उद्योगाला लागला. त्याने मनाशी थोडका विचार केला. काही झाले तरी पोलिसाशी गाठ आहे, त्यांना थोडेफार तरी खुश करावे लागणारच. उगीच कुरकुर कशाला करायची. कुणीकडून तरी तो पोरगा सापडला आणि माल आपल्याला मिळाला म्हणजे काम झालं. आता थोडेफार नुकसान गृहीत धरायचेच, पण किमान यामुळं बाकीच्या पोरांना तरी निदान दहशत तरी बसेल आणि जरा चोऱ्या माऱ्या तरी कमी होतील. यावर आठ दहा दिवस गेले. या आठ दहा दिवसात विशेष काही घडलेच नाही. नाही म्हणायला दोन दिवसांनी खंडू आणि दुसरा एक पोलीस एकदा सकाळचेच हॉटेलात येऊन गेले. आल्या आल्या खंडूने विचारले, काय बजाबा, फोटो मिळाला का त्या पोराचा? बजाबा वैतागून म्हणाला, अहो हॉटेलातलं पोरग ते दोन महिन्यापूर्वी लावून घेतलेलं आणि फोटो कुठला आलाय त्याचा? ते बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण जरा बघा इकडे तिकडं, असतो एखाद्या वेळेला काढलेला. अह, अजाबात नाही. बरं बरं, असू द्या. आता हे फोटो बघा. खंडूने कुठले तरी चार दोन फोटो खिशातून काढले आणि बजाबाला दाखवले. अहो अट्टल गुन्हेगारांचे आहेत, काही ओळख पटती का बघा. पटत असलं तर काम सोपं झालं. बजाबाने फोटो न्याहाळून बघितले. त्यातला एक दाढीवाला होता, दुसरा एक टक्कलवाला होता. बाकीचे दोन फोटो तर नीट ओळखूनही येत नव्हते. ते देवादिकांचे आहेत म्हणून कुणीतरी सांगितलं असतं तरी त्यावर त्याचा विश्वास बसला असता. अहो सांगितलं ना तुम्हाला, पोरगा आहे पंधरा सोळा वर्षाचं, असं गोरटेलं आणि हाडकुळं. अरे हो, खरंच की. खंडूने मग फोटो खिशात टाकले आणि इकडे तिकडे काही नवीन चौकशी केली. मग तो म्हणाला, बरं आता गरम काय आहे? जिलेबी असेल ना गरम? समोरच एक गिराईक गरमागरम जिलेबी आणि भजी खात बसले होते. बजाबाला नाही म्हणणे शक्यच नव्हते. त्याने लगेच ऑर्डर दिली, अरे हवालदार साहेबांना गरम जिलेबी आणि गरमागरम भजी आण बघू. सगळे खाणे व्यवस्थित झाल्यावर दुसरा हवालदार म्हणाला, आता बिनगोर रावा बजाबा, तपासाचं काम बहुतेक आमच्याकडेच येणार, अगदी हजार टक्के. म्हणजे अजून सुरू झालंच नाही का? झालं असतं हो, पण मध्येच ही इन्स्पेक्शन आली. हवालदार गंभीर मुद्रेने म्हणाला, अहो डी एस पी साहेब येऊन गेले, त्यांच्या सरबराईत दिवस गेले आणि मध्येच एक रेड झाली. रेड झाली म्हणजे काय वेगळे झाले हे बजाबाला नीटसे कळले नाही. तथापि पोलीस खाते सध्या फार कामात आहे एवढे मात्र त्याला समजले. पण आता हे काम संपलेच आहे जवळजवळ आणि आता आपल्या चोरीचा तपास जारीने सुरू होणार एवढे मात्र त्याच्या ध्यानी आले आणि तो गप्प बसला. मग आणखी एक दोन दिवस असेच गेले आणि त्यानंतर मात्र तपासाचे काम खरोखरीच जारीने सुरू झाले आहे असे बजाबाला वाटू लागले. एकदा खुद्द ठाणे अंमलदार एक ग्लास आणि एक फुलपात्र घेऊन आले आणि या वस्तू तुमच्या चोरीला गेलेल्या मालापैकीच आहेत का अशी त्यांनी बजाबाजवळ चौकशी केली. बजाबानेच त्यांना फुलपात्रावरील कोणाचे तरी पुसट असलेले नाव दाखवले आणि ग्लासही जुना पुराणा असल्याची खातरजमा करून दिली. तेव्हा त्यांनी त्या वस्तू परत आपल्या पोतडीत टाकल्या. मग आज काय गरमागरम आहे हा प्रश्न त्यांनी अगत्याने विचारला आणि ते सगळे गरम पदार्थ पोटभर खाऊन निघून गेले. त्यानंतर खंडू एकदा एक थाळी आणि एक डिश घेऊन आला. चौकशी करून गरम खाऊन तोही निघून गेला. त्यानंतर एकदा दुसरा एक हवालदार एका जिवंत पोरालाच मारीत ठोकीत घेऊन आला आणि हाच का तो तुमचा पळून गेलेला पोरगा असा प्रश्न विचारून त्याने त्या पोराला बजाबा पुढे उभे केले. हा पोरगा अर्थात तो नव्हे, हा पोरगा तो नव्हे असे अर्थातच बजाबाने त्याला ताबडतोब सांगून टाकले. तेव्हा त्या अपराधाबद्दल त्या पोराने त्या हवालदाराचा पुन्हा एकदा मार खाल्ला आणि चिडलेल्या हवालदार साहेबांना शांत करण्यासाठी त्या दिवशी जे जे गरम होते ते ते त्यांना सगळे भराभर द्यावे लागले. एकदा तर फारच कहर झाला. अशीच सकाळची वेळ, गिराईकांची गडबडीची वर्दळ. अशा गडबडीत दोन लालसर डोळ्यांची आणि मक्क चेहरे असलेली एक दोन माणसे तरातरा आली आणि गल्ल्याजवळ येऊन उभी राहिली. एकाने तर बजाबाकडे पाहून ओळख असल्याप्रमाणे जबडा लांब लचक पसरून हसरी मुद्रा केली. काय वळख विसरला का? बजाबाला काही आठवेना. त्याने प्रश्नांकित मुद्रा केली. म्हणजे कोण आपण? काय लक्षात येत नाही. हॅट राव, एवढ्यात ओळख विसरलात? अहो पण कोण तुम्ही? आम्ही तिथंच होतो की, ठाणे अंमलदाराजवळ बसलेले. मग हळूच तोंड पुढे करून खाजगी आवाजात तो म्हणाला, अहो आम्ही पोलिसांचं खबरे आहोत, खात्यातलीच माणसं म्हणा की. लागला का तपास पुढं काही?
बजाबा हतासुरात म्हणाला, कशाचा तपास आणि कशाचं काय? नुसती येत्यात तुमची माणसं आणि खाऊन निघून जात्यात, पुढं काहीच नाही. तसंच होणार हो, दुसरं काय होणार? दुसरा खबऱ्या आता तोंड उघडून बोलला. मग त्याने विचारमग्न मुद्रा केली. म्हणजे? अहो, ही सवयच लागली या पोलिसांनी. आता तुमचं हाटील आहे ना, काहीतरी चौकशी केल्यासारखं करणार आणि हितलं फुकट खाऊन जाणार. कुठे काय कराय पाहिजे सांगू का? सांगा की. बसा बाकड्यावर. बजाबाला बरे वाटले. दोघांनीही दात विचकले. मग दोघेही एका बाकड्यावर बसले. सांगतो, पण ऐकणार का? अहो सांगा तर खरं. जरा नीटनेटकं सांगाय पाहिजे. असे म्हणून दुसऱ्याने डोळे मिटले, विचारमग्न मुद्रा केली. बरं, आता गरम काय आहे, काय असल ते मागवा, तोपर्यंत सांगतो एक एक. बजाबाने चडपडतच चहाची ऑर्डर दिली. चहा पीत पीत एकजण म्हणाला, ह्या पोलिसांच्याकडनं कसलं काम होतंय तुमचं? घंटा? अहो ते हुकमाचं ताबेदार हो. म्हणजे? वरच्या साहेबांनी मनावर घेतलं पाहिजे हे, मग लगेच पळते ती बघा समदे. म्हणजे फौजदार साहेब? हा, मधी नव्हतं, टूरला गेलं होतं, रजा बी काढली होती, पर आता परत आले ती. मग काय करू म्हणता? त्यासनी भेटायचं, लई चांगला माणूस आहे, फार काही पैसे घेणार नाही. हे ऐकून बजाबाच्या पोटात एकदम गोळाच आला. म्हणजे हे साहेब आमच्याकडनं पैसे घेणार? दुसरा खबऱ्या आश्चर्यचकित तोंड करून बोलला. म्हणजे समदेच घेत्यात, पण हे साहेब तसं दयाळू आहेत. पाचशे रुपयात भागल बघा काम. काय पाचशे? बजाबाला एकदम किंकाळी फोडावी अशी वाटली. हा, पाचशे फकस्त. पुढं तपास सुरू झाला की मग तपास करणाऱ्याला थोडी चिरीमिरी दिली म्हणजे काम भागलं. बजाबाला एकदम तिडीकच आली. तो काहीच बोलला नाही. त्याने राग आवरला. पण त्या दोघांनी ही महत्त्वपूर्ण बातमी दिल्याबद्दल बजाबाने त्यांचे मनपूर्वक आभार मानले. मग मात्र तो तिथे थांबलाच नाही. तो उठला, ते चार कोरे कागद घेऊन थेट ठाण्यातच गेला आणि तिथे येऊन बसला. ठाणे अंमलदार बजाबाला बघून हसले. गडबडीने उठत म्हणाले, वा वा बजाबा, तपास चालू आहे बरं का. कालच खंडूला पिंपळगावला धाडले. तो पोरगा तिथंच आहे, कुणातरी पाहुण्याकडे राहतोय असा रिपोर्ट आहे. खंडू आला की आम्ही येतोच सकाळी हॉटेलात, तुम्ही काळजी करू नका. काय झालं ते सांगतो भेटून. बजाबा शांतपणे त्यांच्यासमोर बसला.
मग तितक्याच शांतपणे तो म्हणाला, होय, तेच सांगाय आलो होतो. म्हणजे? अहो, माल सापडला समजा. घरच्या माणसांनी दुसरीकडे ठेवला होता. अहो, चोरी झालीच नाही. हे कागद घ्या लिहून आणि मोकळं करा मला. धन्यवाद.